चल मम- मम्माकडे चल, मम्माला ऑप्शन देऊ चल. मम्माला विचार कुठलं पाहिजे.
कुठला पाहिजे तुला?
काय कुठलं पाहिजे?
कुठलं पाहिजे?
काय काय
यो पाहिजे.
काय? हम्म. हे काय? ऍक्सेसरी शॉपिंग कोण घेऊन जाईल मम्माला शॉपिंगला?
मी
नक्की पक्का?
पक्का घेऊ.
ठीक आहे, thank you बच्चा.
ज्योती
काय काय चाललंय दोघांचं?
काय करते? हे बघ.
मम्मा
कशाला माझा मोबाईल घेतलाय? काय आहे?
बघ तर.
एक एक चॉईस करायचं आहे का?
एकच चॉईस करायचं आहे.
रील्सचा परिणाम झालाय की काय? रील्स बनवतोय तू? एक चॉईस, एक चॉईस. हे काय? मूवी न्यायला लागेल आता, न्यायला लागेल.
<laughs> चला मग. चल ना मग, चल नेतोय, चल रेडी हो.
मूवी
विहान मूवीला जायचं?
फायनली आम्ही निघालेलो आहोत. वियान कुठे चालला?
हनुमानला बघायला चाललंय.
काय हनुमानला?
हनुमानला कुठे? डॅड कुठे घेऊन चालला मूवी बघायला? है ना सोनू? दिलपेशनी दिलेल्या ऑप्शनमध्ये मूवी आणि विहानने दिलेल्या ऑप्शनमध्ये ॲक्सेसरी शॉपिंग, हे दोन्ही पण आता टाईम खूप कमी असल्यामुळे दोन्ही पण हे एकाच ठिकाणी व्हायला हवं. सो असाच एक प्लेस मी फाइंड आउट केलेला आहे आणि तो म्हणजे नन अदर दॅन सीवूडचा ग्रँड सेंट्रल मॉल. आम्ही आता तिथे चाललेलो आहोत. तिथे सिनेपॉलिसला खूप छान सेटअप आहे. सो आम्ही मूवी तिथे बघू आणि पहिल्यांदा आम्ही ॲक्सेसरीजमध्ये शॉपिंग करू आणि त्याच्यानंतर आम्ही मूवीला जाऊ. So stay tune.
तुला आवडलं? तुला
विहान घेऊ घेऊ मम्मा.
तुला आवडलं का?
आवडलं मम्मा तुला?
विहान बिल पे करेल.
मोठी डाय होईल का ही? तो वाला बघा ना, इथे फ्रंटला ब्लॅक आणि याच्यामध्ये ऑरेंज. फ्रंट फ्रंटचा पाहिला. हा
कुठलं पाहिजे बाईक नाही मला.
मग
ब्लॅक तुला आवडतो ना? ब्लॅक ब्लॅक डाय वाला. हा फर्स्ट फर्स्ट हा हा
आवाला.
हा गेला स्कूलला जायला सोनू. हा वाला छान. ब्लू कलर किती झाले? किती वॉच झाले ब्लू कलरचे? तू मम्माला वॉच घ्यायला आलास ना? कोणाला वॉच घ्यायला आलास? हा शो मी. हा घ्यायचा? ओके, हॅपी. हो, फायनली आम्ही घेतलेला आहे. घ्यायला आलो होतो काय कपल वॉच, पण घेतलेला आहे एक सिंगल वॉच फोसिलचा मी ट्रेंडिंग.
मी तर ए ए
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly.
So आम्ही आता तिकीट्स काढून आतमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती छान सेटअप आहे यांचा, I mean सिनेपॉलिसचा. वियांचं पॉपकॉर्न घेणं स्टार्ट झालेलं आहे.
मिक्स में मिलेगा चीज अँड सॉल्टेड पॉपकॉर्न, वो मिक्स में दे दो. लास्ट टाइम पाड नेहमी पाडतो तू पॉपकॉर्न. घे, इथे उभा राहा, पाडू नकोस हा मागच्या सारखं. ओके, हळू हळू पकड. हम्म.
एक भरव त्याला.
नाही, चल डॅड घेतो, चल तू तू पाडशील.
आमचा आहे स्क्रीन नंबर इलेवन आहे ना? इलेवन आहे. चाललोत आम्ही स्क्रीन एक स्क्रीन नंबर इलेवनला आम्ही पोचलेलो आहोत.
किती दिवस ठेवशील?
वॉच घ्यायला <clears throat> वॉच घ्यायला वियानने मला ऑप्शन दिला होता, बट माझ्या नावावर स्वतःने वॉच घेतलेला आहे पहिला आणि नंतर मी घेतलेला आहे. छान आहे.
आवडला.
मूवीसाठी अजून टेन टू फिफ्टीन मिनिट्स आहेत, सो आम्ही वेट करतोय आता इथे.
हम्म, हम्म. एकच घे वियान. ते बघ, ते बघ किती घेतलं बघ तिने.
एकच घे, एकच, एकच, एकच घे, एकच.
जास्त जास्त खाते.
अरे दे ना.
नको नको, ती जास्त जास्त खाते.
नाही बाबू, एक एकच खाणार, दे ना. <laughs>
एकच घे.
मम्मा.
हा.
अरे पूर्ण दे ना, पूर्ण दे ना, सगळं दे मला.
एकच भेटेल.
एकच भेटेल.
तू फि- तू फिनिश, तिला बोल तू फिनिश करून टाकणार.
पोट्यात टाकी असं पाणी घाली पोट्यात.
कोण कोण घालेल असं?
तुला
कोण पाण्यात टाकेल मला?
पोट्यात पाणी टाके दोन तीन आता.
पिंड्या बुवा.
शेंडा बुवा.
एक तरी दे ना पॉपकॉर्न, मग मला दे रे. सगळं दे ना मला, सगळं पूर्ण दे, ते टब पूर्ण दे.
काय कसं एक नंबर काय?
Viaan, this side.
भैया.
Viaan,
काय खायचं
Viaan, sit here.
Situ आता दिसून देईल का?
दोनशे.
आता येईल बघ दिसून, आता येईल बघ दिसून.
हम्म.
दे गाणी.
हम्म, लागेल बघ.
गाणी का बंद झालं टीव्ही.
हम्म, नाही आता चालू होईल बघ.
बंद झालं टीव्ही.
हम्म. पडल बघ.
আমি ভারতবর্ষ, ভারত আমাতে, আমি শক্তি ধরি, শক্তি
बस झाला वेळ.
वर झालाय आमच्या. आता परत मूवी चालू होईल.
जब बात फैमिली पे आए
इंटरवल झालाय ना बाबू? ब्रेक टाइम झालाय ना?
तो डिस्कशन नहीं करते,
अजून आलं नाही.
एक्शन करते।
आणि मम्माची विहानची मस्ती चालली, मस्ती मस्ती करतो मम्मा आणि विहान.
रोज दस दस अंडे पेलता है नाश्ते में। मुर्गियां थक गई है।
चाळीस
इसको लॉयर बनना है या बाउंसर?
खेळतोय.
दोनों।
आता संपला, संपला आता.
गेले सगळे.
फायनली मूवी एंड झालेला आहे आणि आम्ही आता चाललो. रात्रीचे वाजले पावणे एक आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. सो मूवी खूप छान होता.
मस्त मूवी आहे, बघून घ्या.
मूवी खूप ड्रामा आणि कॉमेडी असं कॉम्बिनेशन होतं मूवीचं आणि खूप छान मूवी आहे.
मिस्ट्री. शांत झाला का आता?
सो फायनली आजची इव्हिनिंग एंड झालेली आहे आणि thanks to Vihaan आणि डॅड. विहानने मला ॲक्सेसरीजमध्ये वॉच मी घेतलेला आहे because केरळच्या सेकंड लास्ट टूरमध्ये आमच्या केरळच्या हॉटेललाच माझा टायटनचा वॉच गेला होता. तो माझ्या फर्स्ट सॅलरीचा होता म्हणून खूप अ, माझ्या मनाला लागलं की मी तो टायटनचा वॉच माझा तिथे विसरून आली होती आणि तो नाहीच मिळाला रिटर्न आम्हाला. सो त्याच्यानंतर मी हा दुसरा वॉच घेतलेला आहे.
तिसरा तिसरा
सेकंड
एक I watch फोडला बी आणले.
हा I watch सुद्धा मी घेतला होता, बट विहानने सेकंड की थर्ड डे मध्येच आय वॉचला
तुकडा करतो.
पूर्ण तुकडे करून टाकले. म्हणजे तो I watch बघण्याचा लाय लायकच नव्हता. म्हणजे दोन तीन दिवसाने तो ओळखायला पण येत नव्हता की नक्की I watch आहे की नाही ते. इतकी हालत बेकार करून टाकली होती. त्याच्यानंतर मी डिसाईड केलं होतं की मी वॉच घेणार नाही, but after long time मी वॉचसाठी शॉपिंग केलेली आहे आणि पुन्हा एकदा मला मनासारखा वॉच मिळालेला आहे आणि होप सो तुम्ही खूप लॉंग टाइम टिकवणार आहे. Thank you. आणि डॅडाला स्पेशली thank you because मूवीचा त्याने मला ट्रीट दिलेला आहे. So thank you so much for a lovely evening, both of you.
तिथे movie कुठं आहे?
चलो, till then guys, good night.
Good night.
Good night, say good night.